मालकीनबाई, ओ मालकीनबाई.
आता शाळे काय?
हा.
किती दिवस झाले तुम्हाला निरोप दिलेला आणि तुम्ही आता शाला?
कामाची गडबड होती जरा.
अरे काय भानगड, मनाने सुस्त का नाही उस्त ओली दिली निहारा कसं बळ येतो? हा माघारी वास नाही का द्यायची? वर्ष होऊन गेलं.
अहो द्यायचा प्रयत्न करतोय मरणाचं मी,
हा
पण काय करायचं आता. अहो जे
म्हणजे असं कसं अर्ध बोलणं काय होतंय काय मग नेमकं?
अहो तीन पोरी आहेत पाठीशी, शिक्षणाला आणि त्यांच्या खाण्यापिण्याला सगळा खर्च होतोय. मजुरी करणार मी एकटा, आणि बायकोची दुखणी तुम्हाला माहिती, तिचं दुखात आहे, तिला दवाखान्यात न्यायला लागती सारखी, अख्खा पैसा त्यातच चाललाय बघा.
बाकीच्या गोष्टी सांगायच्या नाहीत मला, फक्त माझी रक्कम द्यायची. याज आणि मुदल पाहिजे. वर्ष होऊन गेलं, बोली केली 6 महिन्याची नाही तर वर्ष होऊन गेले, याचा काय विचार आहे का? आणि मला तुमचं कशाला सांगता? गारानं बायकोचं दुखलं खोकलं, मला 3 पुरी 4 पुरी, तुला कोण चालला एवढा उद्योग करायला?
बोला आता, गरीबाला सगळीच बोलतात.
हा बरी बोलतेत, गरीब गुणाचं झाप्या वानाचं.
हे बघा मालकीनबाई, मी काम करतोय, नाही जमलं ना लवकर उशिरा का व्हायना, पण तुमचा रुपया ठेवायचो नाही मी.
नाही नाही, आता ही तारीख वार उद्या संपली, ही टायमाला पैसे आले नाही, मला आजची आज पैसे पाहिजे. मला दुसरं काय सांगायचं नाही, पटवून द्यायचं नाही, मला आजची आज पैसा पाहिजे.
आजच्या आज अहो कुठून आणून देणार आम्ही तरी?
मला काय करायची? तुम्हाला न्यायला कसं आलं? तुम्ही दिलं मागितल्यावर दिलं कसं? म्या मागितल्या बरोबर या 0 मिनिटात पैसे दिले तुम्हाला लाख रुपये.
अहो, दिल्या त्याबद्दल उपकार आहे तुमचं, तुमच्या पाया पडतो 10 वेळा मी, पण माझ्याकडे आता नाही.
माझ्या पाया पडणारी पुष्कळ येत, माझ्या पाया नका पडू. तुम्हाला आशीर्वाद देऊ कुणाचा? पाया पडणं फुकाटचंय, आशीर्वाद मोलाचा आहे.
अहो पण आम्ही तुमच्याकडे सोन्या नाण्यावाली बी नाही, दागिनं गहाण टाकून तुमचे पैसे द्यायला. आणणार तरी कुठून, तुम्हीच सांगा बरं.
असं असतं बाई कुठं? पैसा मागितल्या तुम्ही असं उत्तर द्यायचं?
आता मालकीनबाई तुम्हाला तर माहिती आहे, मी युबी कामाला जातोय, रस्त्यावर कामाला जातोय, खडी फोडतोय, तरकारीच्या गाड्या भरितोय,
हा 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 हा.
पण अहो घरातच सगळे पैसे जाते तर मी द्यायचो कुठून तुम्हाला?
घरादारा जाडीत नाही तर का काय तुम्ही घरात काय राखीच नाही पिठं कांडी त्या का काय? एवढं काम करून पुरत नाही, मला दुसरं उत्तर द्यायचं नाही. तुम्हाला मुलगी आहे ना, तुम्ही म्हणता ना मला 2-3 मुली, तर एक मुलगी आणून द्यायची मला.
एक मुलगी तुम्हाला द्यायची म्हणजे?
हा मग पैसा नाही मला एक मुलगी आणून द्यायची. ऐकलं ना वाक्य सांगितलेलं?
नाही हाय बर का, पण तुम्ही म्हणताय तर करतो, काय अडचण नाही.
हा हा
इथं येईन ती घरकाम बिरकाम करू लागन, तिला महिन्याला थोडंफार पैसे द्या, नाही तर तेच वळत करून घ्या तुमच्याकडे.
हा. नाही तसं नाही, सून म्हणून पाहिजे मला, कामाला म्हणून नाही. माझ्या लेकाचं लग्न करायची लेक आहे माझा.
सून म्हणून?
हा हाय थोडा बळवाट, पण मी वागून सांभाळून घेते. ती मुलगी द्यावा लागेल मला सून म्हणून.
नाही नाही मालकीन बाई, असा अन्याय करू नका.
हा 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 नाही जमणार नाही तर आजच्या आज पैसा द्या, हे असं सोंग करायचं नाही.
अहो पण आमच्या पोरीने तरी तयार व्हायला पाहिजे.
होते कुठं तरी द्यायचेत ना तुम्हाला. माझ्या घरी दिलेलं काय कमी आहे काय? मी आहे ना माग मोर बघाया.
अहो पण ती पोरगी तर तयार व्हायला पाहिजे ना.
तुझ्या पद्धतीने तो सांगायचं, तिकडं बायकोला सांग, पुरीला सांग. हा बायको तरी असली कसली गुपुरी म्हैशी, एवढं पैसे नेलं घरात बसून खाली म्हण कामाचं पोराना आणि निरीरा उराना.
पाय मालकीन
माझ्या नको पाया पडा. त्यांना तुमच्या पद्धतीने तुम्ही नादवायचं आणि सांगायचं, नाही तर मला आजच्याच पैसे माझं पाहिजे, याच मुदत सगळं.
तुम्ही बाई माणूस आहे, तुम्हीच सांगा जोड तरी जमतोय का त्यांचा?
हा काय झालं? काय कमी आहे? कशात कमी आहे माझं पोरग? पैसा नेताना दिसला नाही काय? म्हणून जोड बसतोय का? काष्टीच्या बाजाराला काय नाही न्यायचा, घरात नांदवायचं आहे मला. सांगितलेलं वाक्य ध्यानात राहून दे. मला आजच्या सर हजार पाहिजे, नाही तर पोरगी तरी आणून घालाय, पैसे तरी आणून घाल.
अहो मालकीन बाई, अहो
काय झालं?
काय नाही,
मग
तुझं बरं आहे का?
झालं जरा.
नाही काय वाटलं तर सांग तरी कसं म्हणू तुला. डॉक्टरकडे न्यायला बी खिशात रुपड्या नाही माझ्या, त्यातच कामावर बी जाता नाही आले. सावकारबाईनी बोलावलं होतं.
हा होय. कशाला हो?
आता कशाला बोलावणार ती, पैसे मागायची सारखी.
काय म्हणलं मग?
काय नाही,
आपल्याकडे तर काय द्यायला एक रुपया नाही त्यांना.
तिला म्हणलं आता थांब थोडे दिवस.
मग काय म्हणलं?
ती म्हणली थोडे दिवस नाही, पैसे नाही दिले तरी चालेल ती म्हणली.
काय
हा
असं कसं होईल बरं? पैसे कधी म्हणले ते?
ती म्हणली पैसे नका देऊ, माझी काही अडचण नाही.
हा, कसं काय? हा, एवढी माया दया कसं काय आली बुवा त्यांना?
माया दया कायची, आपल्यासारख्या गरिबांची लोकांना माया येत असती होय.
तेच म्हणतो, तुम्हीच म्हणताय आता की ते नका देऊ म्हणले म्हणून.
आपलं जगणं म्हणजे चपलीगत झाली, वापरायची फेकून द्यायची, तुटू फुटू घासू, आपल्या नशिबी उकांडाच कायम.
ते तर आहे.
सावकारबाई म्हणली रुपये देऊ नका, पण त्या बदल्यात काय म्हणली माहिती?
काय म्हणले बरं?
3 पोरी आहेत तुम्हाला,
मग पोरींचं काय?
एक पोरगी मला देऊन टाका म्हणली.
काय मला देऊन टाका?
अगं तिचा पोरगा नाही का तो थोडा येडपाट आहे, त्याच्याशी लग्न करून टाका म्हणली ती.
अहो, तुम्हाला काय येडबीड लागले का काय? तिथं कसं एवढं सगळं बोलणं तरी ऐकून घेतलं. हा हा, तुम्ही मला येऊन सांगताय अजून.
सांगू नाही तर काय करू, तिला आडव्यात बोलू का मी?
मग
आहे का हिंमत आपली एवढी?
अहो मग काय 1-2 लाखासाठी का आपली पोरगी तुम्ही विकता का मग सांगा ना तुम्ही.
इकत नाहीये मी, इकायची
मग अहो पण ती भोळसर पोरग आहे, त्याला काहीच कळत नाही काय नाही. आणि कसं काय आपल्या पोरीचं लग्न करणार? आपली पोरगी सोन्यावानी पोरगी आहे आपली. काय 2 लाखासाठी आपली पोरगी विकता काय तुम्ही?
2 लाखासाठी इकत नाही मी.
मग काय तर.
मला पण हौस नाही पोरगी द्यायची.
अहो तुम्ही काही कळते का तुम्हाला, तुम्ही काय बोलताय काय नाही ते तरी?
अगं मग एवढे पैसे होणार आहे का आपल्याच्याने जमा? हा, 3 वर्ष 5 वर्ष 10 वर्ष कधीतरी होते ना का एवढे पैसे जमा?
अहो नाहीच होणार, पण काय तुम्ही काय बोलताय तुम्ही मला सांगा ना तुम्ही कसं काय असं होऊ शकतं?
मग काय करू? काय आहे का इलाज आपल्याकडं? आहे का आपल्या हातात काय? हा, हे बघ, वाईट मला बी वाटतंय, पण परत समाधान एकाच गोष्टीचं आहे मला, किती झालं तरी माझी पोरगी चांगल्या घरात जाईल. आज ना उद्या तिच्या हातात कारभार होईल, ती बी सावकार होईल. अगं काय खरंय आपल्या सारख्या बरोबर राहून अख्खा जन्म दरिद्री जायचा तिचा.
अहो ती बाई कसली आहे पण आपल्या पोरीला सुखानं जगू देईल का ती?
दिन नक्की सुखाने जगून देईन ती, मला खात्री आहे. तिने मला शब्द बी दिलाय. आणि हे बघ, किती झालं तरी पोरगी तिची सून म्हणून जाणार आहे तिथं.
कधी आले बाबा?
काय कुठे कुठे गेलती?
त्याने धुणं धुवायला गेले होते.
धुणं धुवायला गेलती होय.
हा.
बरं ऐक ना, आपल्याला आहे ना आज जत्राला जायचंय बरं का.
हा. जत्राला?
हा, आणि 2 दिवस थांबायचंय. तुझी कापड बिपड घ्या, आणि जाताना ती सावकारबाई आहे का तिच्या गाडीतनं जायचंय.
हा. हा.
हा <laughs> हा हा, ये पिशवी घेऊन ये तुझी.
बरं बरं चालेल ना मग. लगेच आवडतीने येते मी. हा.
अहो माझं लेकरू किती खुश झाले हो, तुम्ही बाहेर फिरायला न्यायला लागलात म्हणून, आणि तुम्ही असं करताय तिच्यासोबत. काय बोलू तिथं गेल्याच्या नंतर ती.
हे बघ, एकदा तिला चांगलं तोंड भरून बघून घे. हा
चला बाबा आवरलं, चला.
आवरलं का? येतो मी सोडून तिला.
येतोय हो आई. काही खावा नाही का? बरं बरं चला. आई
ऐकलं का तुम्ही? मला बी यायचं तर सावकार पाहिजे तर मला बी यायचं जत्राला आपल्या.
तुझं
पण आई तुझं दुखतंय ना, कशाला येते तू उन्हात तानाच उगाच. आम्ही जातो, आम्ही येऊ घेऊ खाऊ.
नाही मला बी यायचंय ग, मला बी जत्रा फिरू वाटते ना, दुखायला असलं काय झालं.
येडी झाली काय? तुझं काय काम आहे का तिथं? दुखत आहे तुझं, पळ घरी.
मला पण येऊ द्या.
अगं जा सांगितलं ना तुला, चल. अगं अक्कल गेली का तुझी?
अहो तुमच्या पाया पडते, मला पण येऊ द्या तुमच्या सोबत. काय नाही करत मी, फक्त तुमच्या सोबत येते. येऊ द्या ना मला बी,
बावटवाणी करू नको उग, जा घरी चल.
येऊ द्या हो मला बी,
काय गठोडं पुरलंय का तुझं? हा एक तर इथं मी कसं चाललोय माझं मला माहिती, आणि तू या बोकांडी बसायला. सगळी जोडी खायची काम बापालाच करायला लागतात नाहीतरी. जा तू, जा माघारी.
येऊ द्या हो.
नाना येऊ दे की त्यांना पण आईला.
अरे बाळा, इकडं माझ्याच खिशात पैसे नाही, तिला कुठे घेती? एक तर तुलाच पैसे ना सावकार बाई देणारी.
हा का?
हा चल.
तेवढ्याच पैशात घेऊन आपण आईला पण. चल आई, काय होत,
चला मला पण येऊ द्या, मी काहीच नाही बोलत. चला.
चल बसून तर जायचंय गाडीत, एवढं काय विचार करायचं.
ए आयो, बक्की कोण आलंय? आयो बक्की.
भाईसाहेब.
आले आले का हो बाय बाय, बरं झालं या.
कोण आहे?
ही आता वय ही माझी सून आहे आता.
हा माय बायको,
नाना काय बोलताय हे? नाना
माय बायको कितना
हा हा ताई, हा हा
हात सोडा माझा.
माय बायको आहे.
ए ताई,
माय बायको आहे.
पप्पांनी सांगितलं नाही घरी? हा
नाना काय हे?
काय आहे? मी चांगला आहे.
नाना, तुम्ही तर मला जत्रेला नेणार होते ना?
मग नेईन ना बाई, मी जायची ना दुपारून जत्रेला, गाड्या या सिद्धोबात जायच्या.
ही हिचा बाप आहे का?
हा.
सासरी तुम्हीच माही सासरी, ही बायको माई.
नाना, हे काय प्रकार आहे?
पोरी, आजपासून हेच तुझं घर.
हा, हीच आपलं घर. चल.
नाना, असं कसं बोलताय तुम्ही? मला नाही करायचं इथं लग्न बिग्न, मला नाही राहायचं इथं.
का? आई बघ ना, ही रडती.
आई तसं नाही म्हणावं लागतंय, तसं नाही म्हणावं लागत ताई.
ती सांग ना रडू नको म्हणून.
हा तुला मी आहे ना, तुला काय नाही कमी पडणार.
हा, माझी आई लय चांगली, काहीच नाही खायला देईन तुला.
हा हा हा.
नाना, हे काय मला?
तुला जरी अगं वरण भाताची सवय असली तर ते करीन, मेजे करीन. हा हा.
हा, तुम्ही पण थांबा. ही कोण तुमची बायको आहे का?
सासू आहे ती.
तुम्ही पण थांबा, तुम्ही पण थांबा नाही इथं. ही कोण तुमची बायको आहे का?
हा हा सासू आहे.
माझी?
हा
मी बायको माझी.
हा हा.
<laughs> तुम्ही थांबा नाही इथं.
अरे अरे
नाना, काय हे सगळं?
अगं ताई काय झालं? मी आहे ना तुला काय.
आई ती रडती का म्हणून?
आता आली तिकडून म्हणून येत असत रडा.
तुला करमत नाही का? मी आहे ना, चल आपण जाऊ.
हा
बघा, फक्त तिला नीट सांभाळा एवढीच माझी इच्छा आहे.
हा. ते कशाला सांगता आता? हा, लय जोरात.
पण हे
हा नाही नाही अजिबात नाही.
ले नाही ना येडेवाणी करायची.
कोण, मी? मी कशाला येडावण करू?
नाना, असं काय बोलताय तुम्ही?
आई काय म्हणते?
काय नाही काय नाही, शेतीत सांभाळून मी आहे ना. आई ताई अगं मी आहे ना पिल्ला, तुला मी आहे ना. हा.
मला नाही राहायचं नाना इथं. तुम्ही असं काय केलंय?
अगं तुला कशाची सवय असन ती करीन मी, भाजी भाकर करीन, मेगे करीन, वरण भात करीन.
अरे होईल हळूहळू सवय. चल आपण जाऊ, चल.
चल चल चल.
नका ना नाना, मला नाही राहायचं इथं.
नाही राहावा लागन, राहावा लागन.
नका
नाही
नाना, प्लीज. मी सगळं करेन काम, घरचे सगळे करेन. मी शाळा पण सोडून देईन. मला नाही राहायचं.
अगं तसं नाही ताई.
आई ती एवढे रडत असतील तर तुम्ही सगळे चला ना घरात, काय नसतं आपल्याकडे, चला.
मला नको नाना, नका ना.
हा चला चला.
थांब, मी सांगतो तिला. हे बघ पोरी, तर तुला या घरातच राहावं लागत. हेच तुझं घर आहे.
ती रडतेत का म्हणून?
तिला अवघड वाटते तिकडून राहायची म्हणल्यावर.
हे बघ, आमचं आयुष्य दरिद्री गेलं.
लेकरू आहे.
आम्ही अख्खं आयुष्य इच्छा मारल्या आमच्या, आम्हाला पोरा बाळांचं काय करता नाही आलं. पण तू चांगल्या घरात राहा.
तुम्ही रडू नका ना, लेकरांना रडायला का लावो.
दिल्या दिल्या घरी नीट राहा. काय लागलं बिगलं तर तुझा बाप आहे. बाप आयुष्यभर दरिद्री राहिला, पण तू तरी चांगल्या घरात राहशील. बाप एवढंच करू शकला पोरी तुझ्यासाठी, अजून काय नाही करू शकत.
नाना,
ए शिस्तीत राहा ना, एवढं नका रडू आव. काय घरात ठेवायची वस्तू काय का, देवा घ्यावाच लागतंय, रडू नका.
पण नाना आपण केलं असं हो आपलं आपलं सगळं सगळं व्यवस्थित झालं असतं. हर निर्णय नव्हता घ्यायचा तुम्ही.
पोरी जे काय केलं तुझ्या चांगल्यासाठी केले, तुझ्यामुळे अख्ख्या घरादाराचं चांगलं होईल, तुझ्या बहिणीचं पण चांगलं होईल, एवढं लक्षात ठेव फक्त.
अरे तू गप बाबा.
आपण गरीब आहे, गरीबाला इच्छा, आकांक्षा, आवड, हौस काही नसते बघ पोरी. फक्त एवढी देवाकडे प्रार्थना कर, असला कर्मदरिद्री बाप तुला आयुष्यात नको भेटू दे परत.
नाना असं नका बोलू तुम्ही.
त्याला काहीच करता नाही आलं पोरीसाठी, त्याला पोटच्या पोरीसाठी लाख रुपये गोळा करता नाही आले, पोरगी देऊन मोकळा झाला. जातो पोरी, काळजी घे.
नाना नको मला इथं.
बाईसाहेब पोरीवर लक्ष ठेवा.
हा हा हा.
नका नाना, नका ना मला सोडून जाऊ. मी नाही राहू शकत आता तुमच्याशिवाय.
आहे थांब थांब, मी पण पिशी घेऊन येतो माई.
नाना नका ना, नाना नाना मी पाया पडते. नाना नका ना, नाना नका ना मला सोडून जाऊ. मी नाही राहू शकत नाना, नको नाना, नाना नका ना सोडून जाऊ नाना.
गप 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 रडू नाही बाई, गप गप नका रडू अगं ताई. अगं कसं जरी असलं तरी मग राहावं लागतं काय बापाच्या घरी जावंच लागतं नांदाया.
चल चल, मी मा मोबाईल देतो. चल चल ना, चल
मला नाही राहायचं इथं, सोडा मला.
नको तसं नाही म्हणा बापू.
नको
चल, काय नाही, चल.
नका ना, मला नाही राहायचं इथं.
का
मला नानाकडे नेऊन सोडा.
तर आपण दोघं बी जाऊ. चल
हा दोघं बी मग जत्रेला ह्याला जत्रा झाल्या आपली झाल्या मग जायचं.
थांब माई, मी पिशी घेतो. चल चल
नका
जा घरात, चल
चल ना, तुझी पिशी फक्त
चल चल घरात
माझी बी घेतो ना, आपण दोघं बी जाऊ. चल
जा.
नको.
चल की, चल मोबाईल दे, चल चल
उठ उठ, लय लय विचार आहे ताई माझी. उठ उठ उठ,
नका.
चल चल.
चल.